श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आपण तुमच्यापुढे हे सादर करत आहोत, तेव्हा ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. प्रत्येक महिलेला आवड असते ती पैजणांची आणि ते घातल्यामुळे त्यांच्या पायाचे अधिक सौंदर्य वाढू लागते. त्याचे अनेक फायदेही आहेत. पैजण घातल्याने 5 फायदे स्त्रियांनी खास 4 मिनिटं वेळ काढून नक्की ऐका. 1. वास्तुशास्त्रानुसार पैजणातून जो आवाज येतो त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि पवित्र होते, लक्ष्मी आकर्षित होते. पैजणातील घुंगरांच्या आवाजामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. 2. पैजण पायातून निघणारी शारीरिक विद्युत ऊर्जा शरीरात सुरक्षित ठेवते. 3. पैजण स्त्रियांचे पोट आणि शरीरातील खालील भागातील फॅट्स कमी करण्यास मदत करते. 4. पायातील पैजणांमुळे महिलांची इच्छाशक्ती मजबूत होते. याच कारणामुळे स्त्री कुटुंबाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यामध्ये दिवस घालवून देते आणि त्यामुळे त्यांना सर्व काही इच्छित शक्य होते. 5. चांदीच्या पैजणामुळे पायाचे घर्षण होऊन पायाची हाडे मजबूत होतात. चांदी ही पवित्र मानली जाते, म्हणून चांदीचेच पैजण असावेत आणि चांदीचेच पैजण घालावेत. भारतीय स्त्रिया चांदीचे पैजण घालणे पसंत करतात, कारण ते आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. परंतु फार कमी लोकांना हे माहीत आहे की त्याच्या वापरामुळे अनेक आरोग्यदायी फायदे देखील होतात. काही मुली खूप घाबरट असतात आणि काही मुली खूप हळव्या असतात. चांदीचे पैजण वापरल्यामुळे त्यांचे मानसिक स्वास्थ्यही चांगले राहते. त्या भीत नाहीत, तर त्या संपूर्ण स्वतःला सुरक्षित मानतात. त्याचप्रमाणे पायात सुंदर पैजण घातल्याच्याने त्यांच्या पायांचे सौंदर्यही अधिक वाढते. पैजणाला भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. लग्न समारंभात किंवा इतर कार्यक्रमांमध्ये महिला आवर्जून हे पैजण नक्कीच घालतात. त्याच्या वेगवेगळ्या डिझाईन आवडून त्या अधिक आकर्षित दिसतात. पायांचे सौंदर्य खुलवणारे पैजण तुम्हीही घालता का? तुम्हालाही आवडते का? चांदी हे एक प्रतिक्रियाशील धातू असल्यानं मानलं जातं, त्यामुळे ते घातल्यानंतर आपल्या शरीरातून बाहेर निघणारी ऊर्जा थांबवता येते. त्यामुळे पैजण घातल्यानंतर महिलांना अधिक सकारात्मक आणि ऊर्जावान वाटते आणि त्या प्रत्येक कामात यशस्वी होतात. काही स्त्रिया परिधान करत नाही, पण या व्हिडिओद्वारे आपण सांगू इच्छितो की निरंतर ज्यांच्या पायात चांदी असते आणि चांदीचे पैजण असतात त्या स्त्रिया घरात अधिक सुख आकर्षित करतात. ज्या स्त्रीच्या पायात पैजण घातलेले असतात त्यांचे मनही शांत राहते आणि त्या अधिक आनंदी असतात. पैजण हे एक शुभ आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. प्रत्येक घरी मुलींनी आणि स्त्रियांनी हे नक्कीच वापरावे. ते अधिकतर चांदीचेच असावेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे महिलांना तासनतास स्वयंपाकघरात उभे राहून काम करावं लागतं, त्यामुळे त्यांना पाठदुखी किंवा पायात त्रास व्हायला लागतो. परंतु पायात घातलेल्या पैजणांमुळे त्यांच्या शरीरात नेहमी रक्तसंचार सुरू राहतो आणि त्यांना हे त्रास कमी होतात. पैजण पायात घालणे हे अत्यंत शुभ लक्षण आहे आणि स्त्रियांच्या 16 शृंगारापैकी हे एक शृंगाराचे लक्षण आहे. म्हणून प्रत्येक स्त्रीने, मुलीने हे परिधान करावे. त्यामुळे अधिक आनंदही आकर्षित होतो. जेव्हा जेव्हा पैजण वाजत स्त्रिया पुढे चालतात, मुली पुढे चालतात, तेव्हा तेव्हा लक्ष्मी त्यांच्यासोबत आकर्षित होते. पैजणांचा सुंदर आणि मंजूळ स्वर प्रत्येकाच्या घरी नांदावा आणि प्रत्येक सौभाग्यवान स्त्रीने त्याचे परिधान करावे. माता लक्ष्मीच्याही पायात पैजण घातले जातात असे शास्त्रात सांगितले आहे. तेव्हा शुभचिन्ह असलेला हे पैजण दागिना अवश्यच स्त्रियांनी परिधान करावा, मुलींनी परिधान करावा आणि त्याचे फायदेही घ्यावेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. ओम स्वामिनीवर तुमचे निरंतर स्वागत आहे. व्हिडिओ माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रियजनांना
पाठवायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.